नमस्कार मित्रांनो, मी संजय पाटील मायखोपकर. मी साहित्यिक निसर्गप्रेमी या माझ्या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी भेटण्यास येत आहे. मी खेड्यात राहणार आहे, परंतु आपण जर शहरात राहत असतील तर काही गोष्टी, जसं की एखादी वनस्पती, फुलझाडे, फळझाडे ते तुम्ही प्रत्यक्षात पाहिलं नसेल. जसे की काकडी, काकडीचं फल तर पाहिलं पण त्याचा वेल वगैरे पाहिला नसेल. तर मी हे तुम्हाला आता दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण पाहून व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच मला आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. पाहूया चला निसर्गाच्या सान्निध्यात. हे मी कोकम खाल्यानंतर जे बी असते त्यापासून हे कोकमाचं रोप बनवलेलं आहे. ही आहे चेरी. चेरी खाल्यानंतर त्याच्या बियापासून हे रोप बनवलेलं आहे. हे आहे नागवेलीचं पान, अर्थात खाण्याचं पान. गणपती उत्सवात पोपनीस जे लागतं त्याचं झाड हे रुजलेलं आहे. हे पहा, छोटंसं रोप लावलेलं किती मोठं झालं आहे. हे आहे हिरवा चाफा. आता मी तुम्हाला हे दाखवतोय हिरव्या चाफ्याचं फल, अर्थात याचं बीज आहे. हे परिपक्व झाल्यानंतर जमिनीत लावल्यानंतर याची रोपं तयार होतात.
हिरवा चाफा आपल्याला पाहायचा आहे ना, तर तुम्हाला मी याची फुलंही दाखवतो. हा हिरव्या चाफ्याचा मी गुटी कलम पद्धतीने कलम केलेला आहे. तुम्हाला जी हिरव्या चाफ्याची फुलं काही क्षणात दाखवणार आहे. हे पहा किती सुंदर फुलं आहे. त्याचा सुवास देखील एकदम मादक मादक प्रकारचा सुवास आहे, सुगंध आहे. भरपूर फुलं येतात आणि फुले येऊन गेल्यानंतर अशी फुलं येतात. हे फळं खायची नसतात, फक्त याचा उपयोग बीज तयार करण्यासाठी होतो. इथे आहे हिरवा कनेर. आणि ह्या हिरव्या कनेराचं हे फल त्या फलापासूनच दुसरी झाडं उत्पन्न होतात. हे जे फल आहे ते फल फोडल्यानंतर त्या फलांतून हे बघा, हे रोप करण्यासाठी मी इकडे फल खोडलेलं आहे. हे फोडल्यानंतर अशा प्रकारची बी आपल्याला मिळते. हे बघा, इकडून थोडंसं कोंब आलेलं आहे. हे मातीत लावलेलं आहे, म्हणजे हे कपात माती घेऊन लावलेलं आहे. हे रोप आल्यानंतर आपण जमिनीत लावू शकतो.
हे कलम झालेलं पेरूचं झाड आहे. मोठी पद्धतीने कलम केलेलं होतं. आपण जी काकडी खातो त्या काकडीचा वेल कसा असतो तेही मी तुम्हाला दाखवत आहे. हा आहे काकडीचा वेल. भरपूर फुलं आलेले आहेत. हे बघा, फुल आल्यानंतर याला काकड्या बांधणार आहेत. आपण इकडे पाहू शकता हे छोटंसं तुळशीचं रोप आणि हे रोप आहे. हे रोप बघा, धोत्रा. हे धोत्र्याचं झाड आहे आणि धोत्र्याला फुल येऊन गेल्यानंतर जे फल येतं त्या फलाला या प्रकारच्या बिया आपणास पाहायला मिळणार आहेत. हे पहा, आणखीन हिरव्या चाफ्याची फुलं. हे रोपं मी केलेले आहेत. हे इकडे मनी प्लांट आहे, जास्वंद आहे. आपण हे लाल कलरच्या जास्वंदीच्या फुलासोबतच हे पिवळ्या कलरचं जास्वंदीचं फुल पाहू शकतात. हा त्या साईडला आहे मधुमालतीचा वेल. आत्ताच पाऊस येऊन गेलेला आहे, पाणी साचलेलं आहे. हा इकडे आहे दुधीचा वेल. आपणास मी दुधीचा वेल दाखवण्याचा प्रयत्न करतो. याची उत्पत्ती इकडून आहे बघा, हा वाढत गेलेला आहे आणि इकडे हा छोटासा दुधी लागलेला आहे.
असे छोटे छोटे दुधी इकडे लागणार आहेत. बघा, छानसे दुधी. हे आपण तुम्ही शहरात राहत असता, शहरात जरी राहत असतील तरी तुम्ही कुंडीत देखील या प्रकारच्या भाज्या तुम्ही लावू शकतात. आता मी तुम्हाला घेऊन जातो आहे भेंडीच्या बागेत. भेंडे दाखवण्यापूर्वी तुम्हाला मी आता इकडे जास्वंदीचं लागवड आहे, त्याचं फुलही दाखवत आहे. ही लाल जास्वंदी आहे. इकडे सफेद जास्वंदीचं लागवड आहे. ही इकडे गुलाबी आहे, अजून फुलं नाही आली पण गुलाबी आहे. हे आहे भेंड्याचं फुल. भेंडे खातो आपण. आता त्याचं फुलही बघा. हा बघा, आलेला भेंड्या बघा. ही छोटी रोपं आहेत, ही वांग्याची आहेत. हे बघा, मध्ये मध्ये तयार झालेले आहेत. इकडे आहे लिंबूची लागवड. ही झेंडू फुलं आहेत. हे बघा, काकडी लागलेली आहे. चला, पपईचंही झाड दाखवतो. आता पाहणार आहोत आपण आलूवडी करतो त्याची पानं. हे आहेत आलूवडीची पानं. हे रामफल आणि त्याच्या शेजारीच मी इकडे लावलेलं आहे सीताफळीचं रोप. ही वाढेल आता.
आपल्याला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा मला. आपली प्रतिक्रियाही द्या. सबस्क्राईब करा, लाईक करा.